नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुम्ही एखाद्या संकटामध्ये आहात, अडचणीमध्ये आहात, आयुष्यामध्ये अशी परिस्थिती आलेली आहे की ती परिस्थिती सोडता सुद्धा येत नाही आणि त्यातून बाहेर निघण्यासाठी कोणता मार्ग सुद्धा मिळत नाही. जीवन मरणाचा प्रश्न आहे. तुम्ही त्यातून बाहेर निघण्याचा, त्या परिस्थितीतून बाहेर निघण्याचा जेवढा प्रयत्न करताय तेवढं तुम्ही त्या परिस्थितीमध्ये गुरफटले जात आहात. अशा परिस्थिती परिस्थितीमध्ये तुम्ही आहेत तर तुम्ही स्वतःसाठी किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी संकल्पयुक्त Hanuman चालीसाची ही सेवा करू शकता. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने नियमांसहित पूजा मांडणी, तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं महिला करू शकतात का, मुली करू शकतात का, सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि हो, खरोखर जर तुम्ही अशा परिस्थितीमध्ये आहात की समोर काय करावं हे तुम्हाला कळत नाही तर ही सेवा तुम्ही करून बघा. जिथे तुम्ही हरलेले आहात तिथे तुम्हाला उभं करण्यासाठी, उभारी देण्यासाठी, त्या परिस्थितीतून पुढे दा- निघण्याचा मार्ग दाखवण्यासाठी ही सेवा जी आहे ती खूप प्रभावशाली आहे. त्याच्यामुळे आवर्जून या पद्धतीने तुम्ही सेवा करा. नक्कीच सेवा पूर्ण होण्याच्या आत तुम्ही त्या परिस्थितीमधून बाहेर निघालेले असाल किंवा त्या परिस्थितीमधून बाहेर निघण्याचा मार्ग शंभर टक्के तुम्हाला मिळालेला असेल. कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये किंवा कोणाला तरी तुम्ही जिथून विचारही केला नाही की ही व्यक्ती आपल्याला मदत करू शकते, अशा रूपामध्ये हनुमानजी तुमची मदत करतील आणि त्या परिस्थितीमधून तुम्हाला बाहेर काढतील. आता इथे बरेच जण म्हणजे आपण ज्यांना म्हणू शकतो की खूप हुशार असे लोक आहेत ते म्हणू शकतात की Hanuman चालीसाच का, मारुती स्तोत्र का नाही? तर बघा, देव एक आहे, तत्व एक आहे. Hanuman Chalisa म्हटलं तरी सेवा मारुती रायांपर्यंत पोहोचत आहे, मारुती स्तोत्र म्हटलं तरी सेवा मारुती रायापर्यंत पोहोचत आहे. तुम्ही Hanuman Chalisa आणि मारुती स्तोत्र याच्यामध्ये गुरफटलेले आहात म्हणजे तुमची भक्ती खरी नाही, जिथे भेदभाव आहे. कारण बघा, साईबाबांनी सांगितलेलं आहे की सबका मालिक एक है. हे सगळं देवत्व जे आहे, हे तत्व जे आहे, जी एनर्जी जी आहे ती एक आहे. फक्त रूप जे आहे ते वेगवेगळे आहेत. आपण हिंदीमध्ये असतील किंवा जास्त हिंदी लोक जे असतील ते हनुमानजी म्हणतात आणि आपण मारुती राया म्हणतो, आपण मारुती मंदिर म्हणतो, ते हनुमानजी टेम्पल म्हणतात. एवढाच फरक आहे. बाकी आपली सेवा जी आहे, आपला भाव जो आहे ना तो महत्वाचा आहे. हा जर प्रश्न तुमच्या डोक्यात जरी आला असेल ना, तुम्ही हा व्हिडिओ बघू नका, तुम्ही माझं चॅनल बघू नका, कारण देवामध्ये कोणताही भेदभाव नाही, स्तोत्र मंत्र यामध्ये कोणताही भेदभाव नाही. शेवटी स्तोत्र मंत्र हे आपल्याला त्या एनर्जीशी, त्या देवाशी एकरूप करण्यासाठी मदत करतात. डायरेक्ट तुम्ही देवाला हाक नाही मारू शकत. हे जेव्हा मंत्र स्तोत्र तुम्ही म्हणता त्यावेळेला तुमची प्रार्थना जी आहे ना ती त्या देवापर्यंत पोचते. म्हणजे देवांना जागृत करणारी जी शक्ती आहे, देवांना आपल्याला देवांसोबत जोडणारी जी शक्ती आहे ते हे मंत्र स्तोत्र आहेत. ह्या आपल्या गर्वापायी, ह्या बुद्धू विचारांपायी त्या मंत्रास्तोत्रांना तरी नावं ठेवत जाऊ नका. भलेही तुम्ही काही करू नका, पण किमान नावं तरी ठेवत जाऊ नका. आता ही जी सेवा आहे ना ती महिला, पुरुष, मुलं, मुली, लग्न झालेले, न झालेले अगदी प्रत्येक जण करू शकतात. मी स्वतः ही सेवा जी आहे ती केलेली आहे. आपल्याला शंभर वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे आणि तुम्हाला हनुमान चालीसा येत जरी असेल तरी सुद्धा एक छोटंसं हनुमान चालीसाचं पुस्तक असतं, ते पुस्तक घेऊनच त्या पुस्तकामध्ये लाइनिंग्स बघूनच तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायची आहे. आता मी बऱ्याच वेळेला मनाने सुद्धा, कारण मला पाठ आहे तर मी पुस्तक न घेता सुद्धा म्हटलेली आहे आणि पुस्तक घेता सुद्धा म्हटलेली आहे, पुस्तक समोर ठेवून. आता मी तुम्हाला असं का सांगत सांगत आहे की पुस्तक समोर ठेवूनच तुम्ही हनुमान चालीसा म्हणा, कारण असं म्हटलं जातं की जेव्हा आपण समोर पुस्तक ठेवतो, त्या सुरुवातीला पुस्तकाची पूजा करतो आणि त्याच्यामध्ये स्पेशली हनुमान चालीसा लाल अक्षरामध्ये जी लिहिलेली आहे, छोटंसं हनुमान चालीसाचं पुस्तक ज्याच्यामध्ये लाल अक्षराने हनुमान चालीसा लिहिलेली आहे, ती हनुमान चालीसा म्हटल्यानंतर खूप लवकर जे आपण म्हणतो ना की हनुमानजींपर्यंत, मारुतीरायापर्यंत आपली प्रार्थना पोचणं, तर ते कुठेतरी होतं, म्हणून ते घ्यावं असं म्हटलं जातं. पण काही कंपल्सरी नाहीये, तुम्हाला हनुमान चालीसा पाठ असेल तर तुम्ही असं म्हटलं तरी सुद्धा चालतं. पण बरेच जण काय त्यांच्याकडे हनुमान चालीसाचं पुस्तक नाहीये, त्यांना पाठ नाहीये, मग त्यांनी घेताना याच पद्धतीचं घ्यावं, म्हणून मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर केली आहे की हनुमान चालीसाचं पुस्तक घेताना ज्याच्यामध्ये लाल अक्षराने हनुमान चालीसा लिहिलेले आहे ते पुस्तक घ्या आणि त्याची सुरुवातीला पूजा करायची आणि त्याच्यातून म्हणूनच तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायचं आहे. ही सेवा जी आहे कोणत्याही मंगळवारपासून कोण किंवा कोणत्याही शनिवारपासून तुम्ही सुरू करू शकता. ही सेवा आपण दोन पद्धतीने करू शकतो. एक म्हणजे तुम्ही अकरा मंगळवारचा संकल्प करू शकता आणि प्रत्येक मंगळवार मंगळवार या पद्धतीने अकरा अकरा मंगळवार फक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे. किंवा तुम्ही अकरा शनिवार संकल्प करू शकता, तुम्ही यापेक्षा जास्तही करू शकता, जसं की अकरा, एकवीस, चाळीस या पद्धतीने करू शकता, पण मी कमीत कमी तुम्हाला अकरा सांगत आहे.
अकरा शनिवारचा संकल्प करा आणि फक्त शनिवार शनिवार सेवा करा, किंवा कोणत्याही मंगळवारपासून किंवा कोणत्याही शनिवारपासून तुम्ही कंटिन्युटीमध्ये चाळीस दिवस, एकवीस दिवस किंवा कमीत कमी अकरा दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे ते अकरा दिवस, एकवीस दिवस किंवा चाळीस दिवस दररोज शंभर वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायची आहे. ही जी सेवा आहे ती रात्री आठ नंतर ते सकाळी चंद्र उदयाच्या अगोदर म्हणजे ब्रह्ममुहूर्तापर्यंत जर आपण केली तर अतिशय उत्तम. मी पर्सनली जेव्हाही ही सेवा केलेली आहे किंवा करते त्यावेळेला मी बरोबर आठ साडेआठच्या मध्ये ही सेवा सुरू करते आणि अगदी साडेतीन चार तासामध्ये माझी जी सेवा आहे ना ती पूर्ण होऊन जाते. मग तुम्ही आठ ते सकाळी ब्रह्ममुहूर्तापर्यंत कधीही चालू करा, तुम्हाला शंभर वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे. आता दुपारी करू नाही शकत का, सकाळी करू नाही शकत का, असा सुद्धा प्रश्न येईल. करू शकता, काहीही हरकत नाही. स अगदी चोवीस तासामध्ये तुम्ही कधीही ही सेवा करू शकता, कोणतंही बंधन नाही. पण असं म्हटलं जातं ज्या वेळेला आपण शंभर वेळा हनुमान चालीसा म्हणतो त्यावेळेला हनुमानजी साक्षात तिथे आपल्या आजूबाजूला, आपल्या तिथे जिथे आपण सेवा करतोय तिथे उपस्थित असतात, तिथे येतात आणि दिवसभर जे असतात हनुमानजी, जिथे जिथे रामकथा सुरू असते तिथे तिथे हनुमानजींच्या सेवेमध्ये, सॉरी श्री रामजींच्या सेवेमध्ये हनुमानजी तिथे उपस्थित असतात. आणि मग जेव्हा शंभर वेळा आपण हनुमान चालीसा म्हणतो सकाळी सकाळी दुपारी, म्हणजे असं म्हटलं जातं की सकाळी आठ ते रात्री आठ जिथे जिथे रामकथा वगैरे सुरू असतात किंवा श्री रामजींच्या सेवेमध्ये हनुमानजी असतात आणि मग तेव्हा आपण शंभर वेळा हनुमान चालीसा म्हटली तर हनुमानजींना ती सेवा सोडून आपल्याकडे यावं लागतं. आणि कुठेतरी म्हणजे एका भक्ताला त्याच्या गुरूंची सेवा करण्यापासून आपण त्यांना विचलित करतोय, त्यांचं मन विचलित करतोय, आपण त्यांना हाक मारतोय, मग त्यांच्या सेवेमध्ये कुठेतरी अडथळा येतो आणि ही चूक आपल्याकडून होऊ नये आणि हे सुद्धा म्हणजे कुठेतरी पाप आपल्याकडून होऊ नये म्हणून रात्री आठ नंतर हनुमान चालीसा शंभर वेळा म्हणायची असेल तर म्हणावी असं म्हटलं जातं. बाकी तुमच्यावर आहे, तुम्ही दिवसा वगैरे म्हटलं तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. आता जेव्हा आपण ही सेवा सुरू करतोय कोणत्याही शनिवारी किंवा मंगळवारी, तर त्या दिवशी तुम्ही, मी तुम्हाला ह्या ज्या तीन पद्धती सांगितल्या तर यापैकी कोणत्या पद्धतीने तुम्ही सेवा करणार आहात ते तुम्हाला संकल्पामध्ये बोलून दाखवायचं आहे. कोणत्या गोष्टीसाठी, कोणत्या समस्येसाठी, कोणत्या इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करताय ते बोलून दाखवायचं आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता, त्या पद्धतीने संकल्प करू शकता. संकल्प फक्त एकदाच सुरुवातीला पहिल्या दिवशी करायचा असतो, त्यानंतर करायचा नाही. यासाठी कोणती पूजा मांडणी वगैरे करायची का? तुमच्याकडे हनुमानजींचा किंवा प्रभू श्रीराम दरबारचा फोटो वगैरे असेल तर ते तुम्ही मांडू शकता, म्हणजे एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर ठेवू शकता आणि दररोज तिथे एक चमेलीच्या तेलाचा दिवा लावून तुम्ही तिथे ही जी सेवा आहे ना चाळीस दिवसांची, एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसाची ती करू शकता. आता तुम्ही फक्त मंगळवार किंवा शनिवार शनिवार सेवा करत आहात तर फक्त तुम्हाला जर हवं असेल त्याच दिवशी तुम्ही पूजा मांडणी करायची, दुसऱ्या दिवशी उचलायची, या पद्धतीने करू शकता. किंवा फक्त ही सेवा जी आहे देवघरासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती धूप जे आहे ते लावायचं, आसन घ्यायचं आणि तिथे बसून सेवा केली तरी सुद्धा चालते, काहीही हरकत नाही. ज्यांना खाली बसता येत नाही त्यांनी खुर्चीवर बसून सेवा केली तरी सुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. आता जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, तेवढे दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कारण हनुमानजी ही ब्रह्मचारी आहेत. तेवढे दिवस तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. तेवढे दिवस तुम्हाला समजा कुठे गावाला वगैरे जाणं, तिथे जायचं नाहीये आणि जावं जरी लागलं तर सकाळी जाऊन संध्याकाळी परत यायचं आणि परत रात्रीची जी आपली सेवा आहे ती करायची. पण एमर्जन्सी, खूपच एमर्जन्सी आली, तुम्हाला गावाला जावंच लागलं तर जिथे कुठे तुम्ही आहात तिथे सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. ह्या चाळीस दिवसामध्ये जर पिरियड्स आले तर तेवढे पाच दिवस सोडायचे आणि त्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे सेवा कंटिन्यू करायची. किंवा तुमच्या घरातील इतर मंडळी सेवा करणारे असतील त्या चार पाच दिवसांमध्ये पिरियड्सच्या, तर त्यांनी केली तरी सुद्धा चालते, ती सेवा आपण काउंट करू शकतो. सुतक जर आलं तर मात्र सेवा पूर्णपणे थांबवायची आणि सुतक झाल्यानंतर तुम्हाला परत नव्याने ही सेवा जी आहे ती सुरू करायची आहे. सगळे नियम वगैरे तुम्हाला सांगितलेले आहेत. आता ही सेवा करत असताना सुरुवातीला दिवा वगैरे लावायचा, Hanuman Chalisa पोथी समोर ठेवायची, त्याची पूजा करायची, गंध वगैरे जे काही पूजा आहे ते करायचं. सुरुवातीला एक माळ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राची घ्यायची. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर शंभर वेळा एकाच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये न उठता, मध्ये कोणाशीही न बोलता कंटिन्युअसली शंभर वेळा Hanuman Chalisa म्हणायची. शंभर वेळा म्हणून झाल्यानंतर परत एक माळ श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राची घ्यायची, नैवेद्य दाखवायचा, गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा किंवा जे कोणतं फळ साखर जे काही असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा. महाराजांना प्रार्थना करायची, हनुमानजींना प्रार्थना करायची की माझी ही सेवा या या गोष्टीसाठी मी केलेली आहे, माझं हे हे कार्य सिद्ध होऊ द्या, आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं आसन सोडायचं आहे. या पद्धतीने दररोज सेवा करायची आहे. व्हिडिओ दोन तीन वेळा बघा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, अगदी साध्या सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही सेवा करा. नक्कीच जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढ्या दिवसामध्ये तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होईल, समस्येतून बाहेर निघण्याचा मार्ग जो आहे तो तुम्हाला मिळेल. आणि जो प्रसाद आपण रात्री दाखवलेला आहे तो आपण दुसऱ्या दिवशी खाऊ शकतो. श्री स्वामी समर्थ.